हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था यांची संयुक्त चाळणी परीक्षा 23 डिसेंबर 2018 रोजी होणार आहे. या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणारा गतवार्षिक प्रश्नसंच, जी परीक्षा 7 ऑक्टोबर 2012 रोजी झाली होती, हा प्रश्नसंच आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी ही व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, त्यामुळे संपूर्ण पाहायला विसरू नका आणि आमच्या Education and sports या स्पर्धा परीक्षा विषयक चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पाहूया प्रश्नपत्रिका. पंजाब व हरियाणा राज्यामध्ये गायींना विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन लावून तिच्या शरीरातील जास्तीत जास्त रक्तचरबी दुधात परावर्तित केली जाते. हे गोमातेच्या शरीराच्या कशा प्रकारचे शोषण आहे? नैसर्गिक साधन संपदेचे शोषण. कासदेन या संशोधिकेने वर्गात मुले का बोलत नाहीत याचा शोध घेण्यासाठी त्यांच्या घरांना भेटी देऊन तेथील वातावरणाचे निरीक्षण केले. तेव्हा तिला आढळले की ही मुले घरातील प्रौढ बोलत असतानाच मध्ये मध्ये बोलतात. लहान मुलांनी बोलायचे नाही, तोंड खुपसायचे नाही हा या संस्कृतीचा भाग नव्हता. या आधारे स्वतःच्या संशोधनासाठी पुढील कोणती परिकल्पना मांडणे उपयुक्त ठरणार नाही. मुलांच्या वर्ग सहभागावर त्यांच्या कौटुंबिक संस्कृतीचा प्रभाव असतो. एखाद्या घटनेचा गृहीत परिणाम किंवा कारण म्हणजे टिंबटिंब होय. आश्रयी चल. चॅट या साधनामुळे टिंबटिंब निरनिराळ्या युजर्सशी संभाषण करणे शक्य होते. महाराष्ट्र राज्यातून यादृच्छिक पद्धतीने 4 जिल्हे निवडले व प्रत्येकी 2 तालुक्यातून 5 माध्यमिक शाळा अशा 40 शाळातून यादृच्छिक पद्धतीने प्रत्येकी 5 शिक्षक प्रमाणे 200 शिक्षक अभ्यासासाठी निवडले. येथे कोणती नमुना निवड पद्धती वापरली? बहुस्तरीय यादृच्छिक नमुना निवड पद्धती. अध्ययनादरम्यान विद्यार्थ्याला स्वतःच्या आकलनाबाबत स्पष्टीकरणाची संधी देणे आवश्यक असते. त्यामुळे सुकरकाला त्याच्या आकलनाचे स्वरूप समजावून घेऊन कोणत्या अध्ययनकृती रचायच्या याबाबत निर्णय घेता येतो, त्याची पातळी निश्चित करता येते, त्याला योग्य शोध प्रश्न विचारून आकलन प्रगत पातळीवर नेण्यासाठी मदत करता येते. वरील सर्व पर्याय बरोबर. एका संशोधकाने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या या विषयावर संशोधन करताना ज्या प्रतिसादकाला कोणत्याही समस्या नाहीत असा प्रतिसादक नमुन्यामधून वगळला आहे, तेव्हा संशोधक कोणती नमुना निवड पद्धती वापरतो? सहेतुक नमुना निवड पद्धत. पियाजेच्या बौद्धिक विकासाच्या अवस्थांचे संशोधन, स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती ही कोणत्या संशोधन पद्धतीची उदाहरणे आहेत? मूलभूत संशोधन पद्धती. तुम्ही इंटरनेटद्वारा एकच पत्र अनेकांना पाठवले असता ते पत्र कोणाकोणाला पाठवले आहे हे जर इतरांना समजून द्यायचे असेल तर त्यासाठी कोणता पर्याय वापरणार?
BCC. लिखित, आरेखित, जनसंवाद हे टिंबटिंब प्रकार आहेत माहितीचे. एक संप्रेषण चक्र पूर्ण झाले म्हणजे संबंधित संदेश ग्राहकापर्यंत पोहोचला असे होत नाही. याचे प्रमुख कारण म्हणजे प्रेषकाचे संबंधित घटक व घटनेसंबंधीचे सांकेतीकरण यथातथ्य असतेच असे नाही. संप्रेषण माध्यमावर प्रभुत्व असतेच असे नाही. घटक वा घटनेचे आकलन बुद्धिप्रमाण असतेच असे नाही. वरील सर्व पर्याय बरोबर. परिणामकारक वर्ग संप्रेषण होण्यासाठी या गोष्टीची गरज आहे. शिक्षकांनी व्यवस्थित नीटनेटका पोशाख करणे, शिक्षकांनी विषयाची तयारी चांगली करणे, शिक्षकांना विद्यार्थीबद्दल प्रेम व जिव्हाळा वाटणे. ब, क, ड तिन्ही पर्याय बरोबर आहेत. नैसर्गिक आपत्तीमध्ये या आपत्तीचा समावेश होतो. भूकंप आणि सुनामी, त्याचबरोबर हिमखंड वितळणे व उल्कापात, त्याचबरोबर डेंग्यू ताप आणि लाळ्या खुरकुते या तिन्ही पर्यायांचा समावेश होतो. प्रत्येक अध्यापकाने स्वतःची गुणवत्ता सिद्ध करणे राष्ट्रीय मूल्यमापन आणि अधिस्वीकृती परिषदेकडून अनिवार्य केले आहे. याच्या परिणामी सर्व विद्यार्थ्यांची अध्ययन गुणवत्ता वाढेल असे म्हणता येणार नाही, कारण अनेक विद्यार्थ्यांना शिकणे, अध्ययन म्हणजे काय हे समजत नाही, त्यामुळे ते फक्त प्रमाणपत्रकालाच महत्त्व देतात. त्वचेच्या कर्करोगाचे प्रमाण वाढण्याचे कारण काय? अतिनील किरणामुळे. काही विद्यार्थ्यांच्या वर्तनात अस्थिरता व चंचलता दिसते, याचे कारण त्यांच्यामध्ये थायरॉक्झिन स्राव अधिक प्रमाणात पाझरतो. शिक्षण क्षेत्रात कार्य केलेल्या एखाद्या विचारवंताचे शैक्षणिक तत्त्वज्ञान आत्मसात करण्यासाठी पुढीलपैकी कोणते स्वविकसन उपक्रम करणे उपयोगी ठरणार नाहीत? त्या विचारवंताची पुस्तके वाचून त्यावर भाषणे व पुस्तके तयार करणे, त्या विचारवंताच्या तत्त्वज्ञानाचा चिकित्सक अभ्यास करून त्यावर शोधप्रबंध लिहिणे, त्या विचारवंताचे तत्त्वज्ञान अभ्यासक्रमात सामील करण्यासाठी चळवळ उभारणे. वरील सर्व पर्याय बरोबर. युनेस्कोने पर्यावरण शिक्षणाचा प्रसार व प्रचार करण्याच्या उद्देशाने कोणाच्या मदतीने आंतरराष्ट्रीय पर्यावरण शिक्षण कार्यक्रम अंमलात आणला? UNEP. विजयने परीक्षेत मराठी विषयात 65 गुण, हिंदीत 81 गुण, इंग्रजी व समाजशास्त्रात क्रमशः 40 व 73 गुण आणि 75 गुण विज्ञानात व 86 गुण गणितात मिळवले, तर त्या गुणांचे मध्यमान किती येईल? 70. सर्व विषयांच्या गुणांची बेरीज भागिले एकूण विषय, यानुसार या ठिकाणी मध्यमान काढता येईल. स्वतःचे संप्रेषण कौशल्य विकसित करण्यासाठी अध्यापकांनी स्वतःच्या अध्यापन विषयातील संकल्पना सखोल व व्यापक करणे गरजेचे आहे. त्यामुळे यांना प्रामुख्याने बहुमाध्यमाच्या मदतीने विद्यार्थ्यांसाठी यथातथ्य अध्ययन अनुभव रचणे शक्य होईल. चांगल्या प्रबंध लेखनाची वैशिष्ट्ये: आकर्षकपणा व आणि शास्त्रीय व वस्तुस्थितीदर्शक पुनरावृत्तीस आळा, व्यवहार्यता आणि संतुलित भाषा, अडचणी व कमतरतेचा उल्लेख. वरील सर्व विधाने बरोबर आहेत.
दूरस्थ शिक्षणाची वैशिष्ट्ये कोणती? दूरस्थ शिक्षणामुळे एखादी संस्था यंत्रणा कार्यान्वित असते. शिक्षक व विद्यार्थी यांना एकत्रित आणण्यासाठी माध्यमांचा उपयोग केला जातो. दोन्ही बाजूंनी संप्रेषण होण्यासाठी साधने पुरविली जातात. अध्ययन हे सामूहिक स्वरूपात न होता व्यक्तिगत स्वरूपात होते. वरील सर्व विधाने बरोबर आहेत. मानसशास्त्रज्ञाच्या मते अध्ययन म्हणजे वर्तन बदल, गुणाचा व अवगुणाचा विकास, टिकाऊ स्वरूपाचे वर्तन बदल, निरीक्षण, अनुकरण, प्रशिक्षण यामुळे घडून आलेला बदल, वर्तन बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करणे. वरील सर्व विधाने बरोबर आहेत. दृश्य संप्रेषणात टिंबटिंब याचा समावेश होतो. फोटोग्राफ, चित्रे, आकृत्या या वरीलपैकी सर्व. माहिती तंत्रज्ञानातील पारंपरिक तंत्रामध्ये टिंबटिंबाचा समावेश होतो. संकलन, संपादन, पुनर्मुद्रण या ठिकाणी सर्व पर्याय बरोबर आहेत. ज्ञानरचना करण्यासाठी पोषक असे वातावरण रचताना विद्यार्थी समूहांना टिंबटिंब तर प्रत्येक सदस्याला स्वतःची अध्ययनकृती उत्क्रांत करणे शक्य होईल. व्यापक स्वरूपाच्या संकल्पना संदर्भात प्रक्रिया करण्याची व स्वतःच्या पद्धतीने अभिव्यक्ती करण्याची मुभा दिली. मुक्तांत स्वरूपाच्या कृती करून स्वतःच्या पद्धतीने निर्मिती करण्याची मोकळीक दिली. वरीलपैकी पर्याय क्रमांक 1 व 3 बरोबर. आलेख काढण्याची तत्वे कोणती? आलेख काढण्यासाठी योग्य प्रमाण निवडावे. आलेखाला स्पष्ट व समावेशक शीर्षक असावे. वाय अक्षरावरील चलाची सुरुवात शून्यापासून करावे. आकडेवारीचा संदर्भ सांगावा. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? वरील सर्व विधाने बरोबर आहेत. नीती शिक्षण म्हणजे काय? योग्य मनोवृत्तीचा विकास व प्रेरक शक्तीचा विकास. क्रियात्मक विकासाचा डॉक्टर दवे यांनी सुचवलेला क्रम कोणता? अनुकरण, क्रिया कौशल्य, अचूकता, संधीकरण, स्वाभाविकरण. पर्याय क्रमांक 2. गुणात्मक आधार सामग्रीमध्ये साधनाशिवाय माहितीचे संकलन केले जाते. अपरिचिताला परिचिताच्या पातळीवर आणणे आणि परिचिताला अपरिचिताच्या पातळीवर आणणे या सूत्राचा टिंबटिंब विचारावर आधारित अध्ययन प्रतिमानात जाणीवपूर्वक वापर केला जातो. सर्जन. वर्गामध्ये विद्यार्थ्याचे परस्पर संबंध कसे आहेत हे तपासण्यासाठीचे सध्या प्रचलित असलेले साधन कोणते? समाज मिती. तुम्हाला तात्पुरता प्रोग्राम व डेटा साठवून ठेवायचा आहे तर ते कोणत्या मेमरीचा उपयोग कराल? रॅम. एक्सेलमध्ये तुम्हाला C4 ते C10 या सेलमधील अंकांची सरासरी काढायची असेल तर तुम्हाला कोणते सूत्र टाईप करावे लागेल? Is equal to average C4 as to C10. संप्रेषणाची टिंबटिंब उपपत्ती मानवी व्यवहाराच्या दृष्टिकोनाची उपपत्ती आहे. सरपील. परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकवले नाही असे सांगून आपल्या दोषांना झाकण्याचा प्रयत्न करतो. इथे विद्यार्थी कोणती संरक्षण यंत्रणा वापरतो? प्रक्षेपण. हॉवर्ड गार्डनर यांना बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांतानुसार प्रत्येकाच्या बुद्धिमत्ता विशेषांची नोंद करता येईल, परंतु कोण कुशाग्र व कोण बुद्धिमंद हे ठरवणे अयोग्य ठरेल.
प्रत्येक विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्ता नोंदीवरून एखादा विद्यार्थी कोणत्या स्वरूपाचे कार्य ताण न येता करेल याबाबत अंदाज बांधता येईल. व पर्याय क्रमांक 1 व 2 दोन्ही बरोबर. सर्व विद्याशाखामधील संशोधनास सहाय्य व प्रोत्साहन देण्यासाठी संशोधन छात्रवृत्ती आणि शिक्षक छात्रवृत्तीची योजना सुरू करणारी संस्था कोणती? UGC. व्यक्तित्वाच्या सुप्त व अबोध मनात दडलेल्या या प्रवृत्तीचा दडपल्या गेलेल्या इच्छा वासनांचा शोध घेण्यासाठी टिंबटिंब या मूल्यमापन पद्धतीचा उपयोग करतात. प्रक्षेपण. Median is equal to L plus I into bracket n by 2 minus F divided by F. वरील सूत्रात स्मॉल एफचा अर्थ काय आहे? मध्यांक ज्या वर्गांतरात येतो त्या वर्गांतराची वारंवारिता. शून्य वा नकारात्मक परिकल्पना मांडण्याचे पुढीलपैकी सर्वात योग्य कारण कोणते? नकारात्मक परिकल्पनेशी विसंगत असा पुरावा दिला तर ती नाकारण्याचे सशक्त तार्किक समर्थन करता येते. लोकसहभागाने पर्यावरणाचे संरक्षण करता येते हे प्रत्यक्षात आणणाऱ्या चळवळीचे नेतृत्व करण्याची प्रथा कोणी सुरू केली? श्री सुंदरलाल बहुगुणा. अनुमानात्मक सामग्री विश्लेषणात टी चाचणी वापरण्याचे पुढीलपैकी कोणते कारण योग्य नाही? शून्य परिकल्पनेबाबत तसे करणे आवश्यक असते. वायगॉस्तिकेच्या समीपस्थ टप्पा या संकल्पनेनुसार व्यक्तीला टिंबटिंब स्वतःला जे काही करणे जमते त्या आधारे पुढच्या पातळीला जायला पुरेसा आधार देऊन शक्य तेवढ्या लवकर तो काढून घ्यावा. प्राथमिक सामग्री ही दुय्यम सामग्रीपेक्षा अधिक टिंबटिंब असते. विश्वसनीय. आवृत्ती वितरण बिंदुरेखीय चित्राचे कोणते प्रकार आहेत? आवृत्ती आयतचित्र, आवृत्ती बहुभुज, आवृत्ती चक्र. अ, ब, क तिन्ही पर्याय बरोबर. संजयने यादृच्छिक निवड पद्धतीने दोन समान गट निवडले, परंतु पूर्वचाचणी न देता एका गटास प्रायोगिक गट समजून त्यास प्रायोगिक पद्धतीने शिकवले व दुसऱ्या गटास नियंत्रित गट समजून पारंपरिक पद्धतीने शिकवले. तर संजयने कोणता प्रायोगिक अभिकल्प वापरला? यादृच्छिक निवड, दोन गट, उत्तर चाचणी अभिकल्प. इंटरनेटवरील हवी असलेली माहिती कमी वेळेत पुरवणारे सर्च टूल कोणते? Search engine, web directory. अ आणि ड दोन्ही पर्याय बरोबर. PPTच्या आधारे संप्रेषणाचे शैक्षणिक मूल्य अजमावण्यासाठी प्रश्नावली, निरीक्षणपत्र, संपादन चाचणी, मुलाखत, आराखडा तयार करताना कोणत्या गोष्टीवर भर देणे योग्य ठरेल? संबंधित संकल्पना व प्रक्रियेच्या आधारे विद्यार्थी विविध काठिण्य पातळीच्या समस्या सोडवू शकले वा नाही. आपत्ती व्यवस्थापनासाठी खालील कोणत्या घटकांची गरज आहे? यंत्रणेची बांधणी, सामाजिक संघटनेची मदत, नागरिकांना जाणीव करून देते, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 51 या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे. 52 गरजेनुसार मनुष्यबळाचा विकास झाला तर देशाचे टिंबटिंब झालेले दिसून येईल.
उत्पादकतेत वाढ. संप्रेषण प्रक्रियेची टिंबटिंब ही पायरी नाही, अवबोध. वेबक्वेस्ट या पद्धतीने अध्ययन वातावरण रचण्यासाठी सुकरकाने कोणत्या किंवा कोणती कृती करणे आवश्यक ठरते? संबंधित सूत्राच्या संदर्भात माहिती मिळवण्यासाठी व आवश्यक कृती करण्यासाठी जोडण्या उपलब्ध करणे. विद्यार्थ्यांनी काय करावे ते कोणत्या प्रकारे करून कोणती निर्मिती अपेक्षित आहे ते स्पष्ट करणे. कशा रीतीने स्वाध्याय सुपूर्द करायचे आहेत व त्यांचे मूल्यनिर्धारण कोणत्या निकषावर केले जाईल हे स्पष्ट करणे. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. सध्या उपलब्ध झालेल्या मनोवैज्ञानिक अंतर्दृष्टीनुसार प्रयोज्याच्या समस्या, अभ्यास वस्तू बद्दलच्या अभिवृत्ती, दृष्टिकोन इत्यादीचे मूलस्रोत समजून घेण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या मुलाखतीचा उपयोग करणे उचित ठरेल? निदानात्मक, उपचारात्मक. पर्याय क्रमांक 1 आणि 3 दोन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक 56 प्रश्नपत्रिकेतून वगळण्यात आलेला आहे. लिखित संप्रेषण प्रभावी होण्यासाठी हा घटक आवश्यक असतो. एकसंघपणा, सुसंगती, संक्षिप्तता. अ, ब, क तिन्ही घटक बरोबर आहे. एकच कसोटी निरनिराळ्या प्रसंगी निरनिराळ्या घटकांना दिली असता प्राप्तांकामध्ये लक्षणीय फरक पडत नसेल तर ती कसोटी टिंबटिंब समजली जाते. विश्वसनीय. हवेच्या प्रदूषणाची मानवनिर्मित कारणे टिंबटिंब ही होय. आण्विक प्रकल्प, औष्णिक प्रकल्प, मानवी वसाहती. ब, क, ड तिन्ही पर्याय बरोबर आहेत. समुदाय सेतुजालामध्ये अध्ययनशील समूहाचे निरंतर अध्ययन गतिमान होण्याच्या शक्यता वाढतात, कारण त्यातून समव्यासंगी व्यक्ती परस्परांशी एकाच वेळी किंवा सोयीनुसार संपर्कात राहतात, ईमेलद्वारे संपर्कात राहतात, बहुमाध्यमातून आदानप्रदान करतात. तिन्ही पर्याय बरोबर. अनेक लहान संगणक एका मध्यवर्ती संगणकाबरोबर सरळ जोडले असतील तर अशा नेटवर्कला काय म्हणतात? Star network. ईमेलद्वारा दुसऱ्या व्यक्तीविषयी नाराजी व्यक्त करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या चिन्हाचा उपयोग मेलमध्ये कराल? पर्याय क्रमांक 2. शिक्षणात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी भारत सरकारने NCERT च्या आधिपत्याखाली राज्यस्तरावर कार्य करणाऱ्या कोणत्या संस्थेची स्थापना केली? राज्य शिक्षण मंडळ. तंत्रज्ञानी व व्यावसायिक शिक्षणाचे योग्य व्यवस्थापन आणि अपेक्षित प्रगतीसाठी रेड्डी समितीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये प्रस्तावित टिंबटिंब या संस्थेच्या नियमामध्ये आवश्यक ते संशोधन करण्याची सूचना दिली. अखिल भारतीय तंत्रज्ञान शिक्षण परिषद. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून उपलब्ध असलेल्या फेसबुक, मल्टिप्लाय यासारख्या समुदाय जालाचा उपयोग करून स्वतःची गुणवत्ता वाढवून स्वतःला सक्षम करण्यासाठी व्यक्तींना मदत करायची असेल तर शालेय पातळीवर पुढीलपैकी कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिले पाहिजे? संगणक कौशल्यांचा वापर करून निर्मितीक्षम अध्ययन कौशल्य प्राप्त करणे. शैक्षणिक संस्थेने निर्माण केलेल्या भौतिक सुविधांच्या संबंधित समूहासाठी जास्तीत जास्त योग्य उपयोग करण्याचे मार्गदर्शन कोठून उपलब्ध होईल? गॅरी योजना. स्थानिक समूहाच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन समूहानेच योजना रचायची.
26 जुलै 2005 रोजी मुंबईमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा अंदाज कुलाबा वेधशाळेस देता न येण्याचे कारण टिंबटिंब होय. वेधशाळेत अद्ययावत डॉपलर रडार यंत्रणेचा अभाव होता. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून शैक्षणिक संशोधनात दोन समतुल्य गट तयार करून चल नियंत्रित करता येतात व प्रयोग करता येतो असे म्हणणे चुकीचे आहे. याचे पुढीलपैकी कोणते कारण अयोग्य आहे? काही व्यक्तीजवळ बौद्धिक क्षमता नसते. अन्न प्रदूषण म्हणजे टिंबटिंब असेही म्हणता येईल. व्यावसायिक स्तरावर नफ्याचे प्रमाण वाढवण्यासाठी केलेल्या उपायामुळे खाद्यपदार्थास आरोग्यास घातक विविध पदार्थ व जीव मिसळणे. खाद्यवस्तू व पदार्थ नीट ठेवल्यामुळे ते स्वास्थ्यास अपायकारक ठरणे. खाद्यवस्तू व पदार्थ दीर्घकाळ टिकावेत यासाठी त्यात शरीराला अपायकारक रसायने मिसळणे. वरील सर्व पर्याय बरोबर. प्राथमिक सामग्री मिळवण्याच्या पद्धतीत टिंबटिंब ही पद्धती समाविष्ट होत नाही. विशिष्ट वृत्त. पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक 71 ते 75 ची उत्तरे द्यायची आहेत. गांधीजींना अभिप्रेत असलेली विकासाची पद्धत कोणती? आवश्यक त्या सुखसोयी सर्वांना आवश्यक त्या प्रमाणात मिळाव्यात. सर्वांनी उत्पादक श्रमात सहभाग घ्यावा. प्रत्येकाने खरेपणाने वागायला हवे एवढेच गांधीजींना म्हणायचं आहे असे लेखक म्हणतो, कारण सर्व लोक खरेपणाने वागले तर देशातील साधनसंपत्तीचा व बुद्धिमत्तेचा सर्वांना उपयोग होईल असे लेखकाला म्हणायचे असेल. सर्वोदय म्हणजे सगळ्यांना उदय असे वाटले तरी त्याचा प्रत्यक्षातला अर्थ प्रत्येकाचा उदय असा आहे. या विधानावरील कोणती प्रतिक्रिया सर्वात योग्य ठरेल? ज्याला स्वतःचा विकास साधणे शक्य नाही त्याला लागणारी सर्व मदत देण्याची जबाबदारी समाजाला घ्यावी लागेल. गांधीजींनी नीती विकासाच्या केंद्रस्थानी हवी आहे याचा अर्थ त्यांना टिंबटिंब. भारतीय समाजातील कोणतीही व्यक्ती प्रतिष्ठा व धन यांच्या जोरावर उच्चवर्गीय स्तरात पोहोचली की ती गरिबांची व श्रमिकांची दखल घेणार नाही याची त्यांना खात्री होती. गांधीजींच्या नियत साफ करण्याच्या आयुष्यभर चाललेल्या उद्योगातला सर्वात कठीण भाग कोणता होता? लोकांना काही सांगण्यापूर्वी स्वतः सत्य, अहिंसा इत्यादी मूल्यांना धरून वागणे. पुढील उतारा वाचून त्यावरील आधारित प्रश्न क्रमांक 76 ते 80 ची उत्तरे द्या. भगवान बुद्धांची शिकवण आणि गीतेतील वचन यातील साम्य कोणते? समान भाव सर्वत्र असावा. जो दुसऱ्याला दंड देत नाही तो खरा ब्राह्मण आहे, श्रमण आहे, भिक्षू आहे. वरील सर्व. भगवान बुद्धाची शिकवण टिंबटिंब सर्व मानवजातीमध्ये समान भाव ठेवणारी होती. उतार्याला योग्य शीर्षक काय द्याल? भगवान बुद्धांचा समभाव. धम्मपदातील कोणत्या अध्यायामध्ये विद्वानाच्या संबंधी उल्लेख आहे? सहाव्या. सर्वांगीण बालविकास योजनेचे उद्दिष्ट खालीलप्रमाणे आहेत. पूरक आहार, लसीकरण व अनौपचारिक शिक्षण. पर्याय क्रमांक अ बरोबर. समाज पोषणात खालीलपैकी कोणत्या समस्येचा समावेश होतो? कुपोषण विषयक समस्या. बालकाच्या सामाजिक समायोजनेसाठी खालील विकास महत्त्वपूर्ण ठरतात. मानसिक विकास आणि शारीरिक विकास. पर्याय क्रमांक 2. आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था कोणती? नवजात अवस्था. उपचारात्मक आहार तयार करण्याकरता आहारात कोणते परिवर्तन करावे लागते? रुग्णाच्या अवस्थेनुसार आहाराची निवड करून, पोषक घटकांच्या प्रमाणात बदल करून, पोषणाच्या पद्धतीमध्ये बदल करून. अ ब ड पर्याय क्रमांक 4 बरोबर. एकात्मिक बाल विकास सेवेचे लाभार्थी खालीलपैकी कोणत्या वयोगटातील असतात? 0 ते 6.
प्रश्न क्रमांक 87 वगळण्यात आलेला आहे. 88 बालकाच्या मस्तकानुवर्ती विकासात प्रथम बालक डोकेवर उचलतो व नंतर छाती शरीरमध्ये उचलण्याचा प्रयत्न करतो. अ पर्याय बरोबर. बाल न्याय कायदा 1986 या हेतूने करण्यात आला. 18 वर्षाखालील मुलगा व 16 वर्षाखालील मुलगी हे बालक मानले जावेत. मुलांचा भावनात्मक छळापासून बचाव करणे, मुलांचा शारीरिक दुरुपयोगापासून बचाव करणे. अ क ड तिन्ही बरोबर. पर्याय क्रमांक 4. बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना वरीलपैकी कधीही झालेली नाहीये. अनाथ आणि परित्यक्त्या माता कोणत्या घरकुलाच्या प्रमुख असतात? बालग्राम. रक्तात असणाऱ्या प्रथिनाला काय म्हटले जाते? फायब्रोनोजिन. बाल अपराधावर उपचार करण्याकरता खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? मानसशास्त्रीय पद्धती आणि कायदेशीर पद्धती. पर्याय क्रमांक 2. 1 ग्रॅम प्रथिनापासून किती उष्मांक मिळतो? 4. पूर्व बाल्यावस्थेतील सामाजिक विकास कोणत्या वयात होतो? 2 ते 6 वर्ष. बालकाचा विकास हा नेहमी सामान्याकडून विशेषाकडे होतो. तृणाणू किंवा त्यांचे विष असलेल्या पदार्थांच्या सेवनाने कोणती अन्नविषबाधा होते? सालमोनेला अन्नविषबाधा, स्टॅफिलोकॉकस अन्नविषबाधा, बॉट्युलिझम अन्नविषबाधा, वरील सर्व अन्नविषबाधा. बालकाचा सर्वांगीण विकास खालील सिद्धांतानुसार होतो. विकास व्यक्तिपरत्वे भिन्न असतो. विकासाच्या निरनिराळ्या अंगामध्ये परस्पर संबंध असतो. अ ब दोन्ही बरोबर. पर्याय क्रमांक 2. बालकाच्या सामाजिक विकास अध्ययन पद्धती, समाजमिती पद्धती. जीवनसत्वाचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते? जलद्राव्य व स्निग्धद्राव्य जीवनसत्वे. आत्महत्या केलेल्या शेतकरी कुटुंबांना सहाय्य करण्यासाठी पंतप्रधान व महाराष्ट्र शासन यांनी पॅकेजेस जाहीर केले आहेत. शेतकरी कुटुंबांना मदत द्यायला पात्र ठरवण्यासाठी खालीलपैकी कोणते निकष आहेत? त्या शेतकऱ्याच्या नावाने जमीन असली पाहिजे, कर्ज बँकेकडून घेतलेले असले पाहिजेत, त्याचबरोबर बँकेने परतफेडीचा तगादा लावला नसला पाहिजे. अ ब क तिन्ही पर्याय बरोबर आहेत. हिंदू दत्तक कायदा 1956 अन्वये दत्तक घेणाऱ्या महिलेचे किमान वय आणि दत्तक जाणाऱ्या मुलाचे किंवा मुलीचे कमाल वय किती असावे? 18 वर्ष आणि 15 वर्ष. समाजशास्त्रीय दृष्ट्या व्यक्तीला जन्माने प्राप्त होणाऱ्या दर्जास आणि त्याच्या स्वकर्तृत्वाने प्राप्त होणाऱ्या दर्जास अनुक्रमे असे म्हणतात. वरीलपैकी कोणतेही नाही. 2011च्या जनगणनेमध्ये कोणत्या निकषानुसार शिरगणती नसल्याने सरकारला अभ्यासकांच्या कडक समीक्षणाला सामोरे जावे लागले? जातीनिहाय निकष. देवदासी प्रथा नष्ट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या ठिकाणी परिषद घेतली होती? निपाणी. सामाजिक समस्या ही टिंबटिंब व्यापक संकल्पना आहे. व्यक्तिकेंद्रित समुपदेशन ही संकल्पना कोणी मांडली? Carl Rogers. 108 प्रश्न क्रमांक वगळण्यात आलेला आहे. 109 भारताच्या राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक धोरणाची अमेरिकेच्या ज्येष्ठ नागरिक धोरणाशी तुलना केली असता भारताच्या धोरणामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीवर भर दिला गेला आहे? कुटुंब व्यवस्थेचे बळकटीकरण. बालकामगार प्रथा निर्मूलन कायदा कोणत्या साली अस्तित्वात आला? इसवी सन 1986.
भारताचे उपराष्ट्रपती म्हणून दुसऱ्यांदा पद भूषवणाऱ्या व्यक्ती ओळखा. डॉक्टर राधाकृष्णन आणि डॉक्टर हमीद अन्सारी या दोन उपराष्ट्रपती दोनदा उपराष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे. कोणत्या भारतीय खेळाडूंना भारतीय लष्करातील लेफ्टनंट कर्नल ही पदवी देण्यात आली? अभिनव बिंद्रा, महेंद्रसिंग धोनी. एशियन संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्याची जुलै 2012मध्ये परिषद कोठे भरली होती? नॉमपेन. महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? 1 जुलै. 2012चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? फुलनदेवी फ्रान्सिस. 31 मे 2012च्या राष्ट्रीय युवा धोरणानुसार कोणत्या वयोगटातील व्यक्तींना युवा म्हटले जाणार आहे? 16 ते 30 वर्ष वयोगट. ग्रामीण विकास मंत्रालयाने सुवर्ण जयंती ग्राम विकास योजनेला खालीलपैकी कोणते नाव दिले आहे? राष्ट्रीय आजीविका मिशन. 2012मध्ये आध्यात्मिक क्षेत्रात केलेल्या बहुमोल कामगिरीबद्दल जॉन टेम्पलटन फाउंडेशनकडून टिंबटिंब यांचा टेम्पलटन पुरस्काराने गौरव करण्यात आला. दलाई लामा. अमिताभ बच्चन यांना कोणत्या विद्यापीठाने डिलीट पदवी बहाल केली? बनारस हिंदू विद्यापीठ. 2012चे खेलरत्न पुरस्कार कोणाला मिळालेले आहेत? विजय कुमार आणि योगेश्वर दत्त. महाराष्ट्रातील जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र कोणते आहे? महाबळेश्वर. मानवाधिकाराबाबत चुकीचे विधान कोणते? मानवाधिकार हे अमर्यादित असतात. महाराष्ट्र राज्याने ई पंचायत योजनेत खालीलपैकी कोणते स्थान मिळवले आहे? पहिले स्थान. आमिर खान याच्या सत्यमेव जयते या दूरदर्शनवरती असलेल्या मालिकेमुळे जेनेरिक ड्रग हा शब्द सर्वांना माहीत झाला. जेनेरिक ड्रगमुळे ग्राहकांना कोणता फायदा होतो? जेनेरिक ड्रग हे पेटंटविषयी अधिकार संपल्यामुळे अत्यंत स्वस्त मिळतात. रिसर्च अँड ॲनालिसिस विंग्ज ही गुप्तचर संस्था कोणत्या देशाची आहे? भारत. जोड्या लावा. Facebook Mark Zuckerberg, Google Larry Page व Sergey Brin, Apple Steve Jobs, Wikipedia Jimmy Wales. सर्व शिक्षा अभियानांतर्गत विकलांग समावेशन शिक्षण हा कार्यक्रम कोणासाठी महाराष्ट्रात राबविला जातो? शारीरिक व मानसिक विकलांग मुलांसाठी. पहिला प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती सन्मान पुरस्कार कोणास देण्यात आला? बाबासाहेब पुरंदरे. गुजरात परिवर्तन पार्टीची स्थापना कोणी केली? केशुभाई पटेल. गोवा मनोहर पर्रीकर, पंजाब प्रकाशसिंग बादल, उत्तराखंड विजय बहुगुणा, आसाम तरुण गोगोई. खाली दिलेल्या संकेतकांचा अभ्यास करून शब्दाचे सांकेतिक रूप पर्यायामधून निवडा. A B C D E F G. पुढे एचसाठी या ठिकाणी वर्तुळ स्टार त्रिकोण, पर्याय क्रमांक 3 येईल. रिकाम्या जागी योग्य अंक लिहा. 88. राम आणि सीता उत्तरेच्या दिशेने निघाले. 10 किमी चालून गेल्यावर सीता डावीकडे व राम उजवीकडे वळला. सीता 5 किमी आणि राम 3 किमी चालून गेल्यावर थांबले. नंतर ते आपापल्या जागेवरून 15 किमी दक्षिणेला चालत गेले तर सीता रामपासून किती अंतरावर आहे? 8 किमी. विसंगत अक्षरगट ओळखा. MSQA.
अ गुणुले ब चा अर्थ अ हा ब चा भाऊ आहे. अ वजा ब चा अर्थ ब ही अ ची बहीण आहे. अ भागिले ब चा अर्थ अ ही ब ची आई आहे. अ अधिक ब चा अर्थ ब हे अ चे वडील आहेत. खालीलपैकी कोणते विधान म ही न ची पुतणी आहे हे दर्शवते? क वजा म अधिक ड गुणुले न. एका सांकेतिक भाषेत 175चा अर्थ हिल is green असा होतो. 723चा अर्थ ट्री लुक्स ग्रीन असा होतो. ट्री is tall यासाठी 129 असा संकेत वापरतात. तर टॉल ग्रीन ट्री यासाठी खालीलपैकी कोणता संकेत येईल? 297. एका रांगेत 40 मुले उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. सतीश हा अजयच्या उजवीकडे 8वा आहे, तर अजय हा उजव्या टोकाकडून 18वा असेल तर सतीश डाव्या टोकाकडून कोणत्या क्रमांकावर असेल? 31. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य अंक लिहा. 5 दुने 10 अधिक 1 11, 11 दुने 22 अधिक 1 23, 23 दुने 46 अधिक 1 47, 47 दुने 94 अधिक 1 95. पर्याय क्रमांक 1. 139 प्रश्न वगळण्यात आलेला आहे. 140 पर्याय क्रमांक 4. 141 एका सांकेतिक भाषेत 723चा अर्थ ज्यूस टू ड्रिंक असा होतो. 157चा अर्थ ब्रेड टू ईट असा होतो व ईट अँड ड्रिंक यासाठी 354 असा संकेत वापरतात. तर ज्यूस अँड ब्रेडसाठी खालीलपैकी कोणता संकेत येईल? 142. फेन आकृतीचे निरीक्षण करून उत्तर लिहा. एकूण स्त्रियापैकी किती स्त्रिया डॉक्टर्स आहेत? 20. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 10. भागिले हे चिन्ह अधिक दर्शवते, वजा हे चिन्ह गुणिले दर्शवते, अधिक हे चिन्ह भागिले दर्शवते, गुणिले हे चिन्ह वजा दर्शवते. तर खालील समीकरणाची किंमत काढा. 16 भागिले 8 गुणिले 6 वजा 2 अधिक 12 बरोबर 23 येईल. सोनूचे वय मनूच्या वयाच्या 2/3 आहे. 5 वर्षांनी सोनू 45 वर्षाचा होईल तर मनूचे आजचे वय किती? 60. कोणत्या दोन चिन्हाचे अदलाबदल केले असता खालील विधाने सत्य होईल? 5 अधिक 3 गुणिले 8 भागिले 2 भागिले 4 बरोबर 3. पर्याय क्रमांक 2 वजा आणि भागिले. रिकाम्या जागी संख्येतील दोन रिकाम्या जागी योग्य संख्या लिहा. 210, 177, 144, 111 प्रश्नचिन्ह 78. बी शहर ए शहराच्या ईशान्येला 20 मैलावर आहे आणि सी शहर ए शहराच्या वायव्येला 20 मैलावर आहे, तर सी शहर बी शहराच्या कोणत्या दिशेला आहे? पश्चिम. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पर्याय क्रमांक 1. सुनीता 3 किमी उत्तरेकडे चालली, नंतर डावीकडे वळून 2 किमी चालली, नंतर डावीकडे वळून 3 किमी चालली, पुन्हा उजवीकडे वळून 3 किमी चालली, तर सुरुवातीच्या ठिकाणापासून ती किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला उभी आहे? 5 किमी आणि पश्चिम दिशेला उभी आहे. धन्यवाद मित्रांनो.